तसं टाकावून बोल ना.
राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ओमकारने समृद्धीनं एक मोर पहिले झाडामध्ये आणि ते म्हणतात दादा चल काढायला, तर मग चालू आहे तिकडं. तर आता पोरा चालल्यात पुढं, ओमकार आणि समृद्धी चालू आहे पुढं आणि चालू आहे इदानी अडचणीमध्ये आहे ना. हे इथं समृद्धी आहे, जर हातात घे या फडका दे काही. तर हे वर कापायचं काम चालू होतं आणि पोरांनी पहिले इथं गेली ना पहिले, तर आता चालू आहे तिकडं. अडचणीमध्ये आहे बरीच. हे थांबा, हळूहळू चला. हे एवढे अडचणीमध्ये मोर. हे समृद्धी गेले पुढं आणि ओमकारही पुढे गेला आणि फिरती रस्ता करते जायला पुढं अडचण आहे ना. हे काटं भरतील पोरांनो, काटं भरतील, हळूहळू चला. ह्या टायमाला राहत नाही, कारण आता हा नोव्हेंबर महिना चालू आहे, ह्या टायमाला राहत नाही, पण मागच्या वर्षीचीच मोर असेल ही, त्याच्यामुळं ती उठून गेली नसेल, तिला बसायला जागा असेल चांगली. पुढे चावल बरं का तुम्ही, बाजूला बाजूला.
मी कुठे जाऊ ग?
ही फिरती आले, अरे इथल्या काट्या काढायला त्यात ह्या, हा इथल्या.
ह्याला? काय मरते का? मरत येता.
हे पहा मित्रांनो, इथंही मोर आता दाखवतो थांबून. हे पहा इथं माश्या दिसतात, हे पहा चालल्यात आतमध्ये. जुनी मोर होती इथं, दगडी घातल्यात कोणातरी ह्या इथे या दगडांच्या मध्ये. हे पहा माश्या चालल्यात, एक एक माश झाले दाखवतो. आता मी दगड पॅक बसून गेले ह्या मोरीच्या धावामध्ये. मोद आहे का नाही सांगता नाही येत, मी काढतो शीटवर घातलाय, कारण माशा चावतील मोरच्या त्याच्यामुळं. मध असेलच, माशा बराच गरज दिसतात त्याच्यामुळं. हो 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 हो, मध आहे, पण ह्या माशा चावत्यात. इथं मध आहे.
लय लहान आहे धाव पोरांनो तिथे. चालू आहे ना? दाखवा दिवसात ते मिनटं पडतात.
हम्म.
किती झालं?
14.
हा, खाली लय राहिलं राहून गेले खाली. काय हात वायता ठाटे नाही दिसत. आता दिसताय. आज कुऱ्हाड असते ना, कुऱ्हाड असलेली काय माहिती आहे इथं मोर आहे तुम्ही पाहिली. मग सकाळीच का नाही सांगितलं का? कधी पाहिले तुम्ही?
परवाच्या दिवशी.
हा?
परवाच्या दिवशी.
परवा दिवशी पाहिले?
हा.
मग सकाळी का नाही सांगितला, आपण कुऱ्हाड घेऊन आलो असतो ना. मासे आहे तिला नाही नाही येत. इकडून धाव आहे का नाही? हे पहा मित्रांनो, किती मोठी आहे ही. दिसते ना? भाऊ दिसतोय का? भाऊ दिसतोय?
मग थोडंसं दादा सर. हा. तो टोपी वर कायला दाबायला वर दिसत नाही तो हात.
ह्या बाजूला मासे निघाला डायरेक्ट त्या बाजूला.
तो तोंड नाही.
कोणचा?
खाली तो खाली खाली वाकला का दिसतंय आता दिसतंय.
आता?
हा, उभी राहून दिसत. भाऊ टोपी वर करणार.
खाली बस तू. तू खाली बस ना. काय नाही होती.
लय मित्रांनो मध्ये पण काय इथं काहीच करता येत नाही. आणि जर उद्या काढायची म्हणले ना, आता हे असे ठेवलं तर त्या माश्या फार डायरेक्ट मध पिऊन घेतील. हे थाट नाही दिसत, थाट नाही दिसत, थाट हातात धर, थाट दिसते का सांग, दिसते?
हा.
हे पहा मित्रांनो, हे
पाड्या बहुत गळते, बहुत गळते. टिकली.
याला काही उपयोग नाही. आता चांगलं झालं बरं का याला, आता धरलं हातात नाही याला.
फिरे
बोल का पडेल मोबाईल दाखवा ना,
फिरे
पडून जात आहे लय आतमध्ये
पावटे खाली होईना.
झुंबळते. पुन्हा कधी पहिले ह्या अशी मोहळ पहिला का आधी घरी सांगायचा, मग म्हणजे आपण तयारीत येऊ. आता ह्या कोयत्यांना काही काही करता येत नाही. सांगशाल ना? मग दिसतोय डोका तोंड दिसतंय
तत्व नाही दिसत.
जाऊ
तुला तोंड नाही दिसत.
दिसून गेलं. इथं वर वाहन राहते. हे पहा मित्रांनो, पडला.
खाली जा, खाली वाटी नाही तू.
मित्रांनो, एकदम जुनी मोर आहे, पण मध भरपूर सापडली. नाही ताट भरतच आले मधाने या पोळीने. हे पहा, ओमकारना पॅक धरले, पॅक धरले. हा पडाय बसले नाही ना, पडणार?
नाही.
जड नाही ना झाली? खायची ना तुला? खाणार आहे का?
हा.
समृद्धी तू खाणार आहे?
हा.
समृद्धी खाणार. फिरते तू?
मग
बरेच दिवस झाले हे मध भेटलीच नव्हती आम्हाला कोणालाच, घरचे बी म्हणजे कोणालाच भेटली नाही. मग त्याच्यामुळं आता पोरांनी पाहिली ती एकदम चांगला झाला. फक्त एवढंच मग अडचण झाली काढाया, कारण सगळं अवघड जागा इथं. माश्या चावायला लागल्यात. हे बघ, इथं एक चावली, पुन्हा चावली, 3 माश्या चावल्या. आता लय मध लागले बरं का पोरांनो. जड झाली,
नाही.
खाली गळलं. हा हे पहा किती मोदे
इकडून गळत रे. कडा ना. हम्म.
इथून ना आता नाही गळलं.
हम्म.
अजून भरशे हातच पुरत नाही एवढी. हा तू माश्या चावल्या तर समृद्धी म्हणते दादा मी काढू का, तर माश्या चावू सुद्धा 4-5 माश्या चावल्या. तुला नाही ना भाऊ चावत?
नाही.
इकडं जातोय दिसतोय ना.
हम्म. खाली बस. भाऊ, तू खाली बस.
दुसरी ताट आणायला पडते. होय, दुसरी ताट आण घराकडे जाऊन.
या धर.
नाही राहू दे तिथेच, खाली ठेव, इथं ठेव, येतो ह्या दगडावर ठेव, पडणार नाही ना ताट, नाही दिसत ना.
दिसते दिसते सुद्धा.
लवकर ये, फिरते लवकर ये.
मोर काढणं लय मित्रांनो अवघड राहते. हे अशी ओढून काढायला येते, त्याच्यामुळे मासे लय चावते. त्या मध भरपूर आहे पर लय चावते. आणि एकतर ह्या होल एकदम लहान आहे, हात शिरत नाही. पोरांचा शिरल ओमकार समृद्धीचा शिरल हात त्या होलामध्ये, पर ते माशा चावत्यात, त्याच्यामुळं त्यांना नाही काढायला येत, नाही तर पोरांचा हात बरोबर शिरेल. अजून लय आहे बाबा
इकडून
तिकडे मासे आहेत. आले का नाही फिरते?
नाही.
मग ह्या बाजूला म्हणतो ना,
त्या
नाही तिकडे मासे आहेत.
मी पटकन
इकडे गेलो आता.
पाहूया जरा
आणि लवकर फिरते फिरते ताट आण लवकर, ही भरून गेले ना, लवकर आण, काटं भरतील एकदम अडचणीमध्ये ना.
पटकन.
भाव कधी ओमकार दोन रे. हा उभी उभा कर कडाला, त्या घरा कडाला उभा कर ना, मोदाचा खाली कर, उलटा फिरव. हां तुम्हाला नाही चावत पूर्ण बा तुला
नाही. नाही.
इथं. हे पहा मित्रांनो, हे नुसतं मधाचं गरज आहे. ताट दिसते का? हां बघ हातात.
हा. अजून काय आहे का?
हा मग अजून आहे, बरं हातच शिरत नाही ना, लांब आहे आतमध्ये.
डायरेक्ट इथपर्यंत आहे. हात घातलाय, हे तुटून येते ही.
हम्म.
आहे ना?
हा.
हातच शिरत नाही. हुडकून द्या मित्रांनो, बरेच मध्ये पर काय हात शिरत नाही आतमध्ये. आता काय हात शिरत नाही, हात बरीच आहे पण हात शिरतच नाही. कसा हात माकून गेला.
चमचा येईल का? का
नाही, चमच्याने घुसणार.
बाबा?
आम्ही दिसतो का ना मोबाईलमध्ये?
हम्म. हम्म. खाली
हे बा फायनली मित्रांनो एवढी मध सापडली.
तोंड. हम्म.
आता भाव दिसतोय का खाली बस.
हम्म.
एवढी मध सापडली. हे पहा, तुम्ही पहा, धरा हातात. हे चमचा आणला होता, चमचा नाही काही जमत नाही, हातही शिरत नाही. बरीच राहिली तरी 2-3 असं एवढलं पोळं आतमध्ये राहिलं मधाचं. हे पहा एवढलं राहिलं, दिसतोय ना?
हम्म.
हा, हे इथं होती ना. तर मासे आता चावायला सुरुवात झाली. चला थांबूया मित्रांनो इथंच. धन्यवाद.